दोनशे पन्नास डेपो नाईन्टी फाय पर्सेंट हे नॉन फंक्शनिंग आहे. गाड्या लोक चालवत नाहीत. They are not sitting on the wheel. त्याच्यामुळे पाच टक्के सुद्धा संजय राऊत, शरद पवार आणि अनिल परब यांना यश आलेलं नाही. हे सपशेल फेल गेलेले आहेत आणि आमचा विलिनीकरणाचा लढा उद्या सुद्धा चालू राहील. जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत डंके की चोटवर आमचा विलिनीकरणाचा लढा चालू राहील. एक महत्वाची गोष्ट, काही मराठा संघटनांना त्यांनी उतरवलंय, ज्या की जातीचं राजकारण आणून पाहिलेलं आहे. मला व्यक्तिगत टॉर्चर करण्यासाठी सोशल मीडियावर धमक्या दिल्या चालल्यात. एक मराठा लाख मराठा म्हणू देऊ नका असं म्हणलं चाललंय. नांदेड नावाच्या एका नगरामध्ये त्यांनी आज निदर्शनाचं सांगितलंय. मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, एक मराठा लाख मराठा निधड्या छातीनं म्हणेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुत्र म्हणून तुम्हाला जे वाकडं करायचं ते वाकडं करून घ्या, मी म्हणत राहणार एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.